सोमवारची शिवामुठीची कहाणी एक नगर होतं तिथं एक राजा होता त्या राजाला चार सुना होत्या तीन आवडत्या होत्या एक नावडती होती आवडत्या सुनांचा तो चांगला प्रतिपाळ करी नावडतीला जेवायला उष्ट नेसायला जाडं भरडं राहायला गुरांचं भेट दिलं गुराखायचं काम दिलं पुढं श्रावण मास आला पहिला सोमवार आला ही राणी गेली नागकन्या देवकन्यांची भेट झाली त्यांना विचारलं बाई बाई कुठं जाता महादेवाच्या देवळी जातो शिवामुठ वाहतो यानं काय होतं भ्रताराची भक्ती होते इच्छित कार्य सिद्धीच जातं मुलंवाळं होतात नावडती माणसं आवडती होतात वडील मनुष्यांपासून सुखप्राप्ती होते मग त्यांनी हिला विचारलं तू कोणाची कोण मी राजाची सून तुमच्याबरोबर येते त्यांच्याबरोबर देवळात गेले नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या नावडती म्हणाली काय गं वसा वसावसता आम्ही शिवामुठीचा वसा वसतो त्या वशाला काय करावं मोठ चिमुठ तांदूळ घ्यावे शिवराई सुपारी घ्यावी गंध फूल घ्यावं दोन बेलाची पानं घ्यावी मनोभावे पूजा करावी हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या भावा नरंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती करे देवा असं म्हणून तांदूळ व्हावे संध्याकाळपर्यंत उपवास करावा उष्टमाष्ट खाऊ नये दिवसा निजू नये उपास नाही निभवला तर दूध प्यावं संध्याकाळी आंघोळ करावी देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं हा वसा पाच वर्ष करावा पहिल्या सोमवारी तांदूळ दुसऱ्यास तीळ तिसऱ्यास मूग चौथ्यास जव आणि पाचवा आला तर साधू शिवामुठी करिता घेत जावे पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं त्या दिवशी हिनं मनोभावी पूजा केली सारा दिवस उपास केला नंदांनी उष्टमाष्ट पान दिलं ते तिनं गाईला घातलं शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली पुढे दुसरा सोमवार आला नावड घरातून सर्व सामान मागून घेतलं पुढं रानात जाऊन नागकन्याबरोबर मनोभावी पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवा मुठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या तीरा भावा नरंद जावा भ्रतारा नावडती आहे आवर्ती कर रे ती आवडती करे देवा असं म्हणून तीळ वाहिले सारा दिवस उपवास केला शंकराला बेल वाहिला दूध पिऊन निजून राहिली संध्याकाळी सासऱ्यानं विचारलं तुझा देव कुठं आहे नावडतीनं ना जबाब दिला माझा देव फार लांब आहे वाटा कठीण आहे काटेकुटे आहेत साफ वाघ आहेत तिथं माझा देव आहे पुढं तिसरा सोमवार आला पूजेचं सामान घेतलं देवाला जाऊ लागली घरची माणसं मागं चालली नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली नावडतीला रोजचा सराव होता तिला काही वाटलं नाही यांना काटेकुटे पुष्कळ लागले नावडतीची दया आली आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे नावडतीला चिंता पडली देवाची प्रार्थना केली देवाला तिची करुणा आली नागकन्या देवकन्या या सहवर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं रत्नजयिताचे खांब झाले हंड्या गलास लागली स्वयंभू महादेवाची पिंडी झाली सगळ्यांनी देवाचे दर्शन घेतले नावडती पूजा करू लागली गंधफूल व्हावू लागली नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवा मूठ ईश्वरा देवा सासू सासऱ्या धीरा भावा ननंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती कर्रे देवा असं म्हणून शिवाला वाहिले राजाला मोठा आनंद झाला नावडतीवर प्रेम वाढलं दागिने ल्यायला दिले खुंटीवर पागोटं ठेवून तळं पाहायला गेला नावडतीची पूजा झाली पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली इकडे देऊळ अदृश्य झालं राजा परत आला माझं पागोट देवळी राहिलं देवळाकडे आणायला गेला तो तिथं एक लहान देऊळ आहे तिथं एक पिंडी आहे वर आपण केलेली पूजा आहे जवळ खुंटीवर पागोट आहे तेव्हा त्याने सुनेला विचारलं हे असं कसं झालं माझा गरिबाचा हाच देव मी देवाची प्रार्थना केली त्यानं तुम्हाला दर्शन दिलं सोनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं नावडती होती ती आवडती झाली जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आमा हो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफळ संपूर्ण